नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, चक्क मी आज नवऱ्याच्या आवडीची भाजी बनवली. त्यांनी रात्री कामावरून घरी येताना एक कोबीचा गड्डा आणलेला, छोटासाच होता एकदम, परंतु मला बोलले दोघांना पुरून उरेल इतका मोठा गड्डा आहे, तू बनव. मला तर कोबी अजिबात आवडत नाही बरं का, परंतु यांच्या नादाने मलाही खावं लागतं. चला कसा बनवला ते तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे छान असं बारीक वाटून घ्यायचं. जास्त पण बारीक वाटायचं नाही आहे, अबोडधोबड वाटलं तरीही चालते. नंतर आता मुगाची डाळ आपण भिजत घालणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी तरी आपली मुगाची डाळ भिजून तयार ठेवायची. कोणाकोणाला चण्याची डाळ आवडते, परंतु मी मुगाचीच डाळ वापरते. नंतर आता आपण कोबी कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर वरतून खराब झालेली असते. मग असे दोन ते चार पानं याच्यावरतून काढून टाकायचे. काही भाग खराब असेल तर तो पण आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने छान असा कोबी चिरून घेते. मला तर चिरायचाही कंटाळा येतो, परंतु काय करणार, नवऱ्यासाठी वेगवेगळ्या भाज्या मला बनवाव्याच लागतात, कारण त्यांना खूप हेल्दी भाज्या आवडतात आणि छान टेस्टी भाज्या आवडतात. त्यामुळे मी बनवत असते अधूनमधून अशी रेसिपी. तर या पद्धतीने मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. छान असा बारीक बारीक त्याच्या स्लाईस करून घ्यायच्या आहेत, एकदम मोठ्या करायच्या नाही आहेत. एकदम असा पातळ चिरून घ्यायचा आहे. सर्व कोबी चिरायचा आहे छान आणि एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. आता मी चाळणीमध्येच घेतलेला आहे, कारण चाळणीमधून कसं भाज्या धुवायला सोपं जातं. आता चाळणीमध्ये घातला कोबी आणि छान असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. हे पहा, आता पाणी त्यामधील सर्व निथळू द्यायचं आहे आणि पाणी निथळण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. मी दोन चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता आणि आपण लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली त्यामध्ये घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे.
परतवून झालं की आपण त्यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालायची आहे. डाळीमधलं पाणी बाजूला करायचं आणि फक्त यामध्ये डाळ घालायची आणि छान असं परतवून घ्यायचं. परतवल्यानंतर त्यामध्ये आपण चिरून घेतलेला, धुवून घेतलेला कोबी घालायचा आणि असं सतत परतवत राहायचं. नंतर चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे आणि छान असं परतवून घेतलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवायचं आणि दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. पाण्याचा वापर मी इथे एकही थेंब केलेला नाही आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. फक्त वाफेवरती आपला कोबी शिजून तयार झालेला आहे. आता छान आपण याला मिक्स करून घेऊया आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का मित्रांनो, मैत्रिणींनो? जर आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांनाही माझी रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोचतील. चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.